मागील काही वर्षमध्ये संपूर्ण यवतमाळ शहराची खूप दुरवस्था झाली आहे. रस्त्यांचे प्रश्न असो, नाल्यांचे प्रश्न असो, कोणतेच प्रश्न मार्गी लावण्यात आले नाही आहेत. अनेक ठिकाणी रस्त्यात गड्डे पडलेले आहेत. अनेक प्रभागात नाल्यांची कनेक्टिव्हिटी नाही आहे. त्यामुळे परिसरातील सांडपाणी जमा असतो आणि यामुळे अनेक बिमारी आपले पाय पसरत आहेत. स्वच्छताच्या अभियानाच्या नावावर करोडो रुपयांचा घोटाळा झालेला असं आम्हाला दिसतो. केंद्र सरकारमार्फत स्वच्छता अभियान राबवण्यात आलेलं आहे, परंतु स्थानिक नगर परिषदद्वारा हा स्वच्छता अभियानची जेव्हा अवस्था आम्ही बघतो तर हा 0%, एकही पर्सेंटेजमध्ये हा काम झालेला नाही आहे. जागोजागी गंदगी पसरत आहेत. अशी दुरवस्था संपूर्ण यवतमाळ शहराची झाली आहे. त्या संदर्भात आज जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलं आहे की तातडीने आमची या निवेदनाला दखल घेऊन साफसफाईचं कार्य राबवण्यात यावे. ज्या भागात नाल्यांची कनेक्टिव्हिटी नाही आहे त्या भागात नाल्यांची कनेक्टिव्हिटी देण्यात यावेत. आणि सांस्कृतिक सभागृह असो, सरकारी शाळांची अवस्था असो, कोणत्याच कार्यावर कोणत्याच प्रश्नाला हाती घेऊन नगर प्रशासनाचं कार्य करण्यात आलेलं दिसत नाही. त्यामुळे आज या निवेदनाच्या मार्फत आम्ही जिल्हाधिकाऱ्याला विनंती केली आहे की तातडीने ही समस्या सोडवण्यात यावे, अन्यथा आम आदमी पार्टीला कायदेपूर्वक आंदोलनचा मार्ग हाती घ्यावे लागेल, असं भाग पडू देऊ नका अशी विनंती.
काय नाव तुमचं?
Akash Chamediya.